नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. पाकिस्तानच्या ताब्यात असलेले भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांच्या शिक्षेबाबत सुनावणी करण्याचा आंतरराष्ट्रीय न्यायालयाला संपूर्ण अधिकार असून या प्रकरणी अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत कुलभूषण जाधव यांना फाशी देऊ नये असे आदेश हेग न्यायालयानं आज पाकिस्तानला दिले. जाधव यांच्या सुरक्षेची संपूर्ण जबाबदारी पाकिस्तान सरकारची असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी काय काळजी घेतली आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला द्यावी असा आदेशही सर्व न्यायमूर्तींनी एकमतानं दिला. नेदरलँड्सच्या हेग इथं सुरू असलेल्या या सुनावणीत न्यायालयानं पाकिस्तानचे बहुतांश दावे फेटाळले. या प्रकरणी पाकिस्ताननं व्हिएन्ना कराराचं उल्लंघन केलं असून जाधव यांना कायदेशीर मदत नाकारून चूक केली आहे असं न्यायालयानं म्हटलं आहे. जाधव यांचा खटला आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या अखत्यारीत येतो असं सांगत हा खटला व्हिएन्ना करारानुसार पूर्णपणे वैध असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. कुलभूषण जाधव यांना ज्या स्थितीत अटक झाली त्याबद्दल दोन्ही देशांनी दिलेले दावे वादग्रस्त आहेत. जाधव भारताचे हेर असल्याचा कुठलाही ठोस पुरावा पाकिस्तान सादर करू शकलेलं नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. हेग न्यायालयाचा निर्णय पाकिस्तानवर बंधनकारक असल्याचंही न्यायालयानं म्हटलं आहे. गेल्या वर्षभरापासून जाधव यांच्या सुटकेसाठी भारत प्रयत्न करत असून आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा आजचा आदेश भारतासाठी मोठा राजनैतिक विजय मानला जात आहे. केंद्रीय वन आणि पर्यावरण राज्यमंत्री अनिल दवे यांचं आज सकाळी नवी दिल्लीत हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. ते 60 वर्षांचे होते. काल त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं तातडीनं एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. गेल्या वर्षी केंद्रीय मंत्रिमंडळाची फेररचना होताना त्यांनी प्रकाश जावडेकर यांच्याकडून वन आणि पर्यावरण खात्याचा स्वतंत्र कार्यभार स्वीकारला होता. 2009 पासून ते राज्यसभेचे सदस्य होते. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी दवे यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दवे यांच्या निधनाने तीव्र धक्का बसल्याची भावना व्यक्त केली. पर्यावरण संवर्धनाची प्रचंड तळमळ असणारा निष्ठावान जनसेवक म्हणून दवेजी कायम सर्वांच्या स्मरणात राहतील असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भाजपा अध्यक्ष अमित शहा यांच्यासह भाजपाचे मंत्री तसंच ज्येष्ठ नेत्यांनी अनिल दवे यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. पर्यावरण हा दवे यांच्या जिव्हाळ्याचा विषय होता. नदी संवर्धन विषयातले ते तज्ज्ञ होते, तसंच हवामान बदल विषयक संसदीय मंचाचे ते सदस्य होते. दवे यांच्या पार्थिवावर उद्या इंदूर इथं अंत्यसंस्कार होणार आहेत.
वस्तू आणि सेवा कर समितीची अंतिम बैठक आज जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगर इथं होत आहे. या बैठकीचं अध्यक्षस्थान केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली भूषवणार असून यात राज्यांचे वित्तमंत्री आणि वित्त सचिव सहभागी होणार आहेत. या दौऱ्यादरम्यान जेटली काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांची भेट घेण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयात आज तिहेरी तलाक प्रथेविरोधातल्या याचिकांवरची सुनावणी पूर्ण झाली असून याबाबतचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं राखून ठेवला आहे. मुस्लिम समाजातील तिहेरी तलाक, बहुपत्नीत्व आणि निकाह हलाला या प्रथांना आव्हान देणाऱ्या याचिकांवरची सुनावणी सरन्यायाधीश JS Khehar यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यांच्या घटनापीठासमोर गेल्या 6 दिवसांपासून सुरू होती. या सुनावणीत केंद्र सरकारसह All India Muslim Personal Law, All India Muslim Women Personal Law Board यांच्यासह विविध संस्थांनी आपापली बाजू मांडली. ख्यातनाम अभिनेत्री रीमा लागू यांचं आज पहाटे मुंबईत हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. त्या 59 वर्षांच्या होत्या. रात्री 12:30च्या सुमाराला त्यांच्या छातीत दुखू लागल्यानं त्यांना कोकिलाबेन रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र अखेर पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. गेली 4 दशकं हिंदी मराठी चित्रपटसृष्टी आणि मराठी रंगभूमीवर त्यांनी आपला वेगळा ठसा उमटवला होता. दूरचित्रवाणीवरील तू तू मैं मैं, श्रीमान श्रीमती या त्यांच्या मालिका खूप गाजल्या. हा माझा मार्ग एकला या चित्रपटासह 9 सिनेमांमध्ये त्यांनी बाल अभिनेत्री म्हणून काम केलं. कलयुग हा त्यांचा पहिला चित्रपट. पुरुष, छापाकाटा, सविता, घर तिघांचं हवं अशा नाटकांमधल्या त्यांच्या भूमिकाही रसिकांच्या लक्षात राहिल्या. नणंद भावजय, आयुष्यपथ, सावली, शुभमंगल सावधान, नवरा माझा नवसाचा अशा अनेक मराठी चित्रपटात त्यांच्या भूमिका गाजल्या. मैंने प्यार किया, हम आपके हैं कौन, हम साथ साथ है, कुछ कुछ होता है, वास्तव अशा अनेक हिंदी चित्रपटातील त्यांची आईची भूमिका खूप गाजली. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी ओशिवरा इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतले अनेक दिग्गज कलावंत उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.